1992 पासून 32-33 वर्षापासून काम करून राहिले भाजपमध्ये. मी वार्ड नंबर 79 जेव्हा होता हा पूर्ण मिळून तेव्हासुद्धा मी वार्डाचा अध्यक्ष राहिलेला आहे आणि चांगली भूमिका निभावलेली आहे. त्यानंतर मी उत्तर नागपूर मंडळामध्ये भोलानाथ सारे अध्यक्ष होते, तर मी मंत्रिपदावर होतो. त्याच्यानंतर मग जरीपटका मंडळ आणि लालगंज मंडळ हे नियुक्त झालं, त्याच्यामध्ये मी जरीपटका मंडळामध्ये सुद्धा मंत्री होतो. त्याच्यानंतर मग पुन्हा मंडळाच्या निवडणूक झाली, तर त्याच्यामध्ये मी उत्तर नागपूर युवा मोर्चाच्या अध्यक्ष सुद्धा राहिलेला आहो. दोन वेळा मी झोपडपट्टी आघाडी उत्तर नागपूरच्या अध्यक्षसुद्धा राहिलेला आहो. आणि त्याच्यानंतर आता मागच्या कार्यकाळामध्ये मी OBC आघाडीच्या महामंत्री राहिलो उत्तर नागपूर. आता मला हे जिम्मेदारी दिलेली आहे, तर मी याच्यामध्ये पूर्णपणे यशस्वी राहण्याचा प्रयत्न करील आणि चांगलं आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व जे राहतील नगरसेवकसाठी उमेदवार यांना पूर्णपणे निवडून आणण्याचा प्रयत्न करील. पुढं जानेवारी महिन्याच्या जवळपास निवडणूक येणार आहे महानगरपालिकेची, त्याच्यामध्ये नारायणाळी मंडळामध्ये 8 उमेदवार राहतील, एक एक प्रभागामध्ये 4-4 म्हणून. त्याच्यामध्ये ज्यांना ही उमेदवारी मिळाली त्यांच्यासाठी मी भरघोस प्रयत्न करील का जे योग्य उमेदवार आहे त्यांना यावेळेस उमेदवारी मिळाली पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व OBC उमेदवार जे जे कोणी बी राहतील त्यांना सर्वांना विजयी मिळाली पाहिजे, यासाठी मी प्रभागामध्ये 4 राहते, त्याच्यामध्ये एक OBC राहते, तर 2 प्रभागाचे मंडळ आहे, तर 2मध्ये 2 OBC उमेदवार राहणार आहे आणि त्या दोघंही उमेदवारी. आणि तसं तर आता भारतीय जनता पार्टी म्हटलं म्हणजे 4-4 प्रभाग आहे, तर चारही उमेदवारांसाठी जे मला योग्य जास्तीत जास्त जे प्रयत्न करू शकतो मी तितका मी करणार आणि त्याच्यासाठी संघटनाचे मेळावे घेईल आणि आपली कार्यकारिणीचा विस्तार करील. त्याच्यामध्ये सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्यासोबत आपल्या कार्यकारिणीमध्ये घेईल. आता असं आहे का 32 वर्ष झाले, ते 32-33 वर्ष झाले, यामुळे आता माझ्याही मनात असं वाटते का आपण बी नगरसेवक निवडणूक लढली पाहिजे. पण पार्टी आपल्या जेव्हा योग्य समजेल आणि आपल्याला यावेळेस उमेदवारी दिली तर आपण सुद्धा लढण्याची तयारी आहे. माझी भूमिका पक्षाने जर उमेदवारी नाही दिली तरी मी पक्षाच्या काम करण्यासाठी तयार राहील.
दीपों की रोशनी से जगमगाती दिवाली, खुशियों से भरा हर कोना। पर जब सफाई की बात आती है तो भरोसा सिर्फ एक नाम पर, नियो, जो रखे आपके घर को स्पॉटलेस और शाइनिंग। नियो की एडवांस फॉर्मूला से मिले डीप क्लीनिंग पावर, हर दाग हो जाए गायब और खुशबू रहे बरकरार। इस दिवाली जब हम रोशन करें अपना घर तो नियो के साथ रखें हर चीज साफ और चमकदार। Neo detergent, clean more, care more. Neo की ओर से आप सभी को शुभ और स्वच्छ दीपावली की शुभकामनाएं।